सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते आपलं लगवील निघलं होतं, त्याच्यामुळे एकच अं, पाठीमागून उडी मारून असा ब- धरला त्याला.
घरामध्ये इथं पिल्लं होती कुत्र्याची. पाच मिनिटं नाही इकडे मालिका बघत, पाच मिनिटात कुत्रे इकडे गायब.
कुत्र्यांना आखी कुत्रा खाल्ल्या, तिथली एक ठेवलं नाही.
ओतूर येथील कातकरी वस्ती येथे बिबट्याच्या हल्ल्यात एक युवक जखमी. श्री गुरुनाथ किसन वाघ, वय वर्ष सत्तावीस असे नाव आहे. यांच्यावर पहाटे अंदाजे पाच वाजल्याच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून जखमी केले. घटनेची माहिती कळताच सदर ठिकाणी तात्काळ वन विभागाचे पथक दाखल होऊन सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्र ओतूर येथे उपचाराकरिता दाखल केले व पुढील उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय नारायणगाव येथे दाखल करून पुढील उपचार सुरू आहे. या कामी माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर श्री एल व्ही ठोकळ यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती एस एम बुट्टे वनपाल ओतूर, श्री व्ही ए बेले वनरक्षक ओतूर, श्री किसन केदार, फुलचंद्र खंडागळे, साहेबराव पारधी व रेस्क्यू टीम यांनी सदर ठिकाणी पिंजरा लावून पुढील कार्य सुरू केले आहे.
काल अं, इथं बिबट्याचा हल्ला झाला.
हा, इथंच झालं ना.
किती वाजता झाला?
पाच वाजता इथं पहाट.
पहाट आज?
हा.
कसं काय झाला, काय बरं?
ते आपलं लगवील निघलं होतं, त्याच्यामुळे एकच अं, पाठीमागून उडी मारून असा ब- धरला त्याला.
हा.
आम्ही पळत गेलो म्हणून तो थोडा ब- पळाला.
हा.
म्हणून ते थोडं लागलं, नाही तर मग जास्त हे झालं असं.
कुठं कुठं झाले कुठं?
आवाज आहे काय आपल्या घरापाशीच.
बघू बरं. मुलगा केवढा आहे, किती वय आहे त्याचं?
दोन पोर आहेत ना हो त्याला. एक इथून निघाला होता असा,
कुठून?
हे आपल्या कोपीतून असा ना असा लगेला येत गेला.
हा हा. हा हा.
असं जे इथून असा मी इथं आव- ब- धरलं त्याला इथं.
तुम्ही काय केलं मग?
मग आम्ही तिकडून पळत आलो ना, आवाज आला ना लगेच.
हा हा.
मग आम्ही आलो आणि ओरडलो बरडलो, इकडची पण होती ना इकडची.
हा.
मग तसाच पळाला तो डायरेक्ट.
आणि मग तुम्ही आ- आल्यानंतर बिबट्याला सोडलं का त्याला?
सोडलं मग ते त्याला धरलं जास्त ते, पण ते ब- आम्ही आलो तो आवाज आला ना अख्खा पार प- लगेच ब- थांबला आणि काहीच नाही.
पळाला असा इकून निघून गेले तिकडे. आज त्यांना कुठं काय
चावल्यानंतर काय केलं त्याला? कसं केलं? कडून नेलं?
काहीच नाही, इथं थांबलो मग आम्ही रात्रभर जागच होतो.
हा हा.
आणि मग काहीच नाही, सकाळचं म्हटलं ते तिकडे जायचं ते मग गेले तिकडे घेऊन पार्श्वान तिकडे जाणार होते ना ते.
हम्म. हा.
आणि तिथं मग आम्ही काही बोललो नाही, काय नाही. मी इथं घरीच थांबलो, मग ते गेले घेऊन. म्हटलं मग काय कुठे गेले नाही मग
ज्याला चावला तो कोण आहे तुमचा? ज्याला चा- वाघ चावला तो कोण आहे तुमचा?
तो पुतणे ना, हे भासा आहे.
भाचा आहे का?
हा.
त्याला कुठं चावलंय तो? ठिकाण कुठं चावलेलं?
आता हे खावटे का इथून ते इथपर्यंत असं, आणि या डाव्या हाताला इथं दोन नख लावल्यात, इथून आख फाडले.
हा. हा. असं फाडलंय का? मग आता त्याला उपचार उपचारासाठी कुठं दवाखान्यात नेलंय?
फाडलं म्हणजे दात लागलं होते. हा, दवाखान्यात घेतलं त्यांनी.
आता तुम्ही एवढ्या जंगलात राहताय, बिबट्या येऊ नये म्हणून तुम्ही काय करताय मग?
आता बिबट्या येऊ नये म्हणून आता इथं पिंजरा लावायलाच पाहिजे ना एखादा. पिंजरा तर व्यवस्थित करायला पाहिजे नाही इथं. समधीच लोक येते जाते, मेंढ्यावाले येते येते ते आखे गाय इकून इकून तिकडे ही लोक यायला सुद्धा इथं आता हे ब- नवीन पोलीस स्टेशन बांधाय धरलंय इथं, मग ते आहेच ना, येते जाते ते, पण ते इथूनच खाली उतरते.
हा हल् मग बिबट्याने हल्ला याच्या आधी कधी काय प्रयत्न केलाय का काय?
आता आम्ही काहीच प्रयत्न नाही केला, मग परत आता आमचे का काय साधन नाही तर आम्ही काय करणार तो?
बिबट्याने याच्या आधी हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय का?
कुत्र्यांना आखी कुत्रा खाल्ल्या तिथली एक ठेवलं नाही, आखी कुत्री खाल्यात.
मग तुम्ही काय करताय मग आता बिबट्या येऊ नये म्हणून?
आता म- आमचा एकच म्हणणं आहे बा, पिंजरा पिंजरा लावून दे. आता ही बारकाली पोर आहे तिथं.
बारकाले पोरं आहेत का?
आणि मग
कोणी बोलवा त्यांना, बोला इकडे.
हे इकडे या. हे रात्रीच्या लगीला लाईट बीट जर गेली कोण तिकडे आर्थिंग पाणी नसलं का मग लाईट जाते ना, मग ते ब- ब- बारकाला निघतात बाहेर. काहीतरी साधन करायला पाहिजे ना यांनी इथं.
बारकाले पोरं पण आहे इथं नाही का?
हम्म.
तर बरीच बारकाली पोरं आहेत, वाडीत गेलेत बाकीची.
भीतीची एक प्रकारची तुम्हाला.
हा.
हम्म, आम्ही प- पाठवले घेऊन सकाळी तिकडे घरी.
कुत्री बरीच नेलेत ना वाघाने इथून, त्याच्यामुळे येतोयच तो.
कोंबडी पार खाल्ली, कोंबडी सुद्धा नाही ठेवली ते.
कोंबडीवर जाऊन तिथं धरली कोंबडा घेऊन गेला ओढून. तिला तर काहीच नाही ठेवली कुत्र्याची.
हे होते का रात्री हल्ला झाला तेव्हा?
हा, आम्ही सगळे होतो.
हे काय आम्ही समजा इथंच धरलं होतं त्याला.
फार बारीक सारीक पोरं सगळी पण.
मग आता तुम्ही बिबट्या येऊ नये म्हणून काहीतरी काळजी घेतली पाहिजे ना स्वतःची.
काळजी म्हणजे ते पिंजरा पाहिजे ना तिथे आणि मारायचं पाहिजे.
शिवनेरी माझासाठी प्रतिनिधी मयूर ढोबळे, ओतूर.
त्याला.